बऱ्याच जणांना रात्री लवकर झोप येत नाही, रात्र रात्र विचार करण्यात निघून जातो आणि मग दुसऱ्या दिवशीचे पूर्ण कामं खोळंबतात. याचा शरीरावर आणि मनावर परिणाम होतो. तर हीच झोप छान यावी असे प्रत्येकाला वाटत असते, पण नेमके काय करावे हेच कळत नाही. तर यासाठी आज आपण दोन प्राणायाम पाहणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी काही टीपही सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते Swanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशनही प्रेस करा. तर सुरुवात करूयात. सर्वात प्रथम प्राणायाम भ्रामरी प्राणायाम अतिशय सोपा, सर्वांना करता येईल आणि झोपेच्या आधी हा प्राणायाम आपल्याला करायचा आहे. तर सुरुवात करूयात. पाठीचा कणा सरळ ठेवा. तुम्ही बेडवर बसल्या बसल्या देखील हे प्राणायाम करू शकतात. पाठीचा कणा सरळ ठेवा. तुम्हाला कम्फर्टेबल असेल अशा आसनात बसा. खांदे सैल सोडा. षण्मुखी मुद्रेसोबत आपण हा प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर या पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा, श्वास सोडत सोडत भुंग्याचा आवाज करायचा आहे आणि त्याच वेळेस आपल्या कानांना अंगठ्याने घट्ट बंद करा. कमीत कमी 1 ते 2 मिनिट आपल्याला हे कंटिन्यू करायचे आहे. तर कंटिन्यू करूयात.
हळूवार हातांना खाली घ्या. दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. डोळे बंदच असू द्या. दोन्ही हातांची चिन मुद्रा करा. अंगठा आणि दुसरा बोट एकमेकांना जोडून घ्या. मांडीवर ठेवा. खांदे रिलॅक्स, पाठीचा कणा सरळ ठेवा. सराव करणार आहोत उद्गीत प्राणायाम. उद्गीत प्राणायाममध्ये आपण ओम चॅन्टिंग करणार आहोत. 1 ते 2 मिनिट कंटिन्यू करणार आहोत. श्वास घ्यायचा, श्वास सोडत अ, उ आणि म चं उच्चारण करणार आहोत. मकारा जास्तीत जास्त लांब खेचण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे. ओ अ अ अ अ. दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. आपल्या श्वासाकडे पहा.
दोन्ही हात एकमेकांना घासून घ्या. हळूवार चेहऱ्यावर ठेवा आणि हळूहळू डोळे उघडा. खूप छान. भ्रामरी प्राणायाम व उद्गीत प्राणायाममुळे आपल्या मेंदूत एक ध्वनी तयार होतो आणि यामुळे आपल्या शरीरातील, आपल्या मेंदूतील जो काही ताणतणाव आहे, जो स्ट्रेस आहे, चिंता आहे, तो कमी होतो आणि त्यामुळे आपल्याला झोप छान येण्यास त्याची खूप मदत होते. हे प्राणायाम कमीत कमी 5 ते 10 मिनिट झोपण्याआधी करा. त्याचप्रमाणे आपल्या पायांना, तळपायांना थोडे ऑइलिंग करा, थोडे प्रेस करा तळपाय. तसेच झोपण्याच्या 1 तास आधी आपले मोबाईल बघू नका, त्यामुळे देखील आपल्याला झोप छान येण्यासाठी मदत होते. तसेच रात्री लवकर 7 ते 8च्या मध्ये जेवणाचा प्रयत्न करा. हलके खा, थोडी शतपावली करा, वज्रासनामध्ये बसा आणि मग रात्री बेडवर गेल्यावर याप्रमाणे ऑइलिंग करा. 1 तास आधी मोबाईल बंद ठेवा आणि हे 2 प्राणायाम झोपण्याआधी नक्की जरूर करा. ज्यांना झोप येत नसेल त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर असे प्राणायाम आहेत. तर हे रुटीन फॉलो करा, तुम्हाला 7 दिवसात याचा फरक नक्की पडेल. तुम्हाला काय फरक जाणवला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, योग करा. हरिओम.